नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत चव्हाण आपणा सर्वांचं प्रणील ग्रुप ऑफ कंपनीमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या सुपीक जमिनीची वाटचाल कशी नापीकतेकडे होत चाललेली आहे याविषयी समजून घेतलं होतं. या गंभीर विषयावरती आपण चर्चा करून आपण काय उपाययोजना करायला पाहिजेत यावरही सखोल अशी चर्चा केली होती. त्यावेळी सांगितलेल्या उपाययोजनापैकी आपण आपल्या जमिनीमध्ये जीवाणूजन्य खतांचा वापर करून आपण आपली जमीन पुन्हा समृद्ध आणि सुपीक कशी करू शकतो यावर चर्चा केली होती. शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या tiron nutrition pvt ltd या कंपनीच्या डेक्स्ट्रोज बेस असलेल्या N P K consortia या जीवाणूजन्य खताविषयी माहिती करून घेणार आहोत. चला तर मग शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात की tiron nutrition private लिमिटेडचे N P K consortia या जीवाणूजन्य खताचा वापर आपण आपल्या शेतीमध्ये का करावयाचा आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, टिरॉनचे N P K consortia वापरल्यामुळे आपल्या मातीची सुपीकता वाढते. या प्रोडक्टच्या वापरामुळे तुमच्या पिकांना नत्र, स्फुरद म्हणजेच फॉस्फरस आणि पालाश म्हणजेच पोटॅश यांचा पुरवठा होतो, ज्यामुळे आपल्या पिकांची वाढ जोमदार होते. यामध्ये असणारे सूक्ष्मजीव हे मातीमध्ये राहून पिकांसाठी आवश्यक पोषक तत्वे उपलब्ध करून देतात. जर आपण टिरॉनचे N P K consortia वापरले तर ते सेंद्रिय शेतीलाही प्रोत्साहन देते. होय शेतकरी मित्रांनो, रासायनिक खतांचा वापर कमी करून सेंद्रिय घटकांच्या वापरामुळे मातीची गुणवत्ता राखली जाते, तसेच पर्यावरणावर होणारा प्रतिकूल परिणामही कमी होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर टिरॉनचे N P K consortia वापरलं तर तुमच्या पिकांचं आरोग्य आणि उत्पादनही वाढतं. यामध्ये असणारे नायट्रोजन फिक्सिंग जीवाणू पिकांना नायट्रोजन पुरवतात, ज्यामुळे पिकांची वाढ चांगली होते. फॉस्फेट सोल्युबलायझिंग जीवाणू फॉस्फरस उपलब्ध करून देतात, ज्यामुळे पिकांचे मूळ व्यवस्थापन सुधारते. तसेच पोटॅश मोबिलायझिंग जीवाणू पोटॅश उपलब्ध करून देतात, ज्यामुळे आपल्या पिकाची गुणवत्ता सुधारते. शेतकरी मित्रांनो, जर आपण टिरॉनचे N P K consortia वापरले तर आपल्या मातीचा पोत आणि त्याची जलधारण क्षमता म्हणजेच पाणी धरून ठेवण्याची क्षमताही सुधारते. जीवाणूजन्य खतामुळे मातीचा पोत सुधारतो, ज्यामुळे मातीची जलधारणा क्षमता वाढते. मातीच्या सूक्ष्मजीव विविधतेतही वाढ होते, ज्यामुळे मातीची सुपीकता ही टिकून राहते. शेतकरी मित्रांनो, जर आपण टिरॉनचे N P K consortia वापरले तर त्याचे आपणास दीर्घकालीन फायदे पाहावयास मिळतात, जसे की जीवाणूजन्य खते मातीमध्ये दीर्घकाळ टिकून राहतात आणि सतत आपल्या पिकांना पोषक तत्वे उपलब्ध करून देतात. रासायनिक खतावरती होणारा आपला खर्चही कमी होतो आणि दीर्घकालीन फायदे मिळवण्यासाठी याचा वापर उपयुक्त ठरतो.
साधारणपणे NPK consortia आणि जीवाणूजन्य खतं मातीची गुणवत्ता, पिकांचं आरोग्य, उत्पादन आणि पर्यावरणीय स्थिरता सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी नत्र, स्फुरद आणि पालाश यांचा योग्य पुरवठा आपल्या पिकांना होण्यासाठी तसेच रासायनिक खतावरील आपला खर्च कमी होण्यासाठी आपल्या tiron nutrition pvt ltd या कंपनीच्या डेक्स्ट्रोज बेस असलेल्या NPK consortia या जीवाणूजन्य खताचा वापर आपल्या जमिनीमध्ये नक्कीच करा. NPK consortia वापरण्याचं प्रमाण दोनशे ग्राम प्रति एकर असं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच आपल्या नजीकच्या कृषी सेवा केंद्रामध्ये tiron nutrition pvt ltd यांचं डेक्स्ट्रोज बेस असलेल्या NPK consortia या उत्पादनाची नक्कीच मागणी करा. आता आपलं NPK consortia तुम्ही घर बसल्या ऑनलाईनही खरेदी करू शकता. त्यासाठीची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.